आमदार साहेब मारता का तुम्ही आम्हाला अंजीरपटाने याच्यावरनं आमचा जीव आमच्या गणपती आता टेम्पो पलटे आला ना माहित आहे गणपती डायरेक्ट गणपती मोडला काय करता तुम्ही काय करू सांगा आता आता गणपती मोडला आमदार साहेब आता तुम्हाला काय करू शिंदे गण पहिले ऐंशी करोड काय ऐंशी करोड रुपये ते तेथे ते करायचं होतं ना काम ऐंशी करोड नाही साडेतीनशे करोड दिले मग दिल्यात पण करा तो दादा गणपती मोडलाय सुप्रीमवाला हे करा ना सुप्रीमवाला कोर्टात गेले ना त्याला कोण काय कर तुम्ही तुम्ही येत ना ग्रामीणचे आमदार अरे बाबा मी आहे ना दादा माझे तुम्ही ग्रामीणचे आमदार आम्ही शिंदे बोलू काय काय बाबा हे लक्ष देत नाही हे बघा आमचे गणपती मोडले शिंदे तुम्ही काय करतात तुमचं लक्ष नाही का बिवडी मध्ये मलाही सांगा आठ मी तिथं याला गेलो कुठं कालेर कशेली तुम्ही आज तुम्ही ओलीमेला गेलो तुम्ही तुमची मुला तुमची इज्जत मुलांनी केली नाही विचार करा तुम्ही कुठले ओलीमेलाच्या ह्याच्यामध्ये हो तुम्ही पण तुम्ही कुठल्या रोडवर जात असाल ना आज किती परिस्थिती खराब झाले किती लोक मारतात किती जनता मारते मध्ये मी काय करू मला सांगा मी, मी माझा तो प्रयत्न चालू आहे काय प्रयत्न चालू आहे तुम्ही लक्ष देत हो तुम्ही माहिती यार कसं बोलता मला समजत नाही बोलू का तुम्हाला काय करायचं मी माझा प्रयत्न चालू आहे तुम्हाला काय करायचंय काय करायचं बोलतो ही ट्रॉफिक आहे ना ट्रॉफिक हा ही दुसरी घेऊन ना भिवंडीला हे करा लोक आली मरतात मरतात बोला शिक्षण घेतलंय तो विषय आज तो, तो ट्राफिक वाल्याचा विषय झाला ना तर आ... ते नऊ ते रात्री नऊ असं सकाळी नऊ बंद होईल रात्री नऊ वाजता चालू होईल म्हणजे ट्राफिकचा विषय ना तर रात्री नऊ वाजता चालू होईल सकाळी नऊ ला ती बंद होईल हा ठीक आहे आता लोकांच्या गणपती आल्या तर त्याच्याकरता ते सर्व नियोजन करावं लागतो ना गणपती का बोलू बोला का तुम्ही आपले गणपती आल्यात आता सर्वांच्या माझ्यापर्यंत गणपतीच आहे ना हा लोकांची तर गणपती तर माझ्याकडे तर लोकांना पण आहे लोकांकडे पण आहेत तुम्ही एक ए, एक रुपया तुम्ही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तुम्हाला सत्तर कोटी रुपये दिले ते काय केले तर कोटी नाही आता साडेतीनशे कोटी रुपये दिलेत पण मी काय करू त्याला कर का कर तो ठेकेदार त्याला मी काय करू पण निलंबित करा ना ठेकेदार कसं निलंबित करता येईल आपल्या बापा जर बांधलेले करत गरज साहेब का बघ तुम्हाला तुम्हाला चौथेचा आमदार व्हायचा हो आहे ना तर तुम्ही एक काम करा मी माझा आता मी ट्राफिक वाल्याची बिटींग लावली सर्वांची बिटिंग लावली लाव तर रस्ते खड्डे बसण्याची पण बिटिंग लावली हा त्याला काय करू मला सांगा आता आता तो टेंडर त्याने का नाही तो कोणतरी ठेकेदार घेईल आणि चालू केला तर त्याला थोडे दिवस काय लागेल भले आम्हाला तिथं आम्हाला लक्ष देवायला लावा ना आम्हाला पगार द्या आम्ही राहतो अजून काय बोलू चालेल चालेल चाले। करतो मी हा मी काय सांगतो हॅलो हा हा प्लीज मेहरबानी करा पोरेवाला आमच्या मरल्या आता एक्झाम चालू होणार आहे गणपती नंतर ते पोरेबालांचा जर दा हे झाला तर तुमचं आणि तुम्हाला लोक वेळ येतात काय पाऊस जर का थोडा थांबला ना तर पाऊस ह्याच्यात करता येईल ना काहीतरी आता तो पाऊसच थांबा पाच सहा दिवस झाला पाऊसच चालू आहे आता ते पीडब्ल्यूडी वाल्यानं मी बोलवलं ते खटे भरा असं साहेब पाऊस थांबल तर भरू ना कसा हे करू सांगा दोन ते पाऊस दोन दिवस पाऊस चौकामध्ये भरले का नाही भाऊ पाऊसच चालू आहे ना आज पण किती पाऊस पडत होता बघितलं का आता तुम्हाला सांगतो एक आंबाडीला आपल्याच गावाचा टेंपू पलटी झाला तर त्याला पलटी झाला गणपतीचा मनका उडवला